मावळच्या जनतेच्या मनातील धडाकेबाज खासदार, सर्वसामान्य जनतेच्या गळ्यातील ताईत म्हणजेच मावळचे कार्यसम्राट खासदार, संसदपटू श्रीरंग आप्पा बारणे. मावळच्या जनतेसाठी रोजगार मिळावे, आरोग्य शिबिर, त्याचबरोबर सर्वसामान्यांना न्याय देणारे, निगडी ते पिंपरी मेट्रो मंजूर करणारे, पिंपरी चिंचवडमधील शास्तीकर कायमचा बंद करणारे, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतून ग्रामीण भागात रस्ते बनवणारे, आकुर्डी चिंचवड देहू रोड, तळेगाव अशा रेल्वे स्टेशनचे आधुनिकीकरण करणारे, दिव्यांगांना प्रगतीचा हात देणारे, माथेरान लोणावळा पर्यटन स्थळासाठी भरीव निधी देणारे, उत्कृष्ट संसदपटू महासंसदरत्न खासदार माननीय श्रीरंग आप्पा बारणे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश वाबळे, शिवसेना उपजिल्हा प्रमुख, माऊली जगताप, युवासेना शहर प्रमुख.